फोटोशूट चाललेलं आहे आमचं असं छानपैकी. आम्ही ब्लॉग ब्लॉगिंग सुरू केलं काका मी जरा.
काय केलं?
ब्लॉगिंग तुम्ही बघत नाही का ते काय काय जर ब्लॉग करतात असं दिवसभरात काय काय करतात काय नाही, असं छोट्या छोट्या गोष्टी टाकायच्या <laughs> युट्यूबला, मग ते तसं असतंय.
काय फिरला, काय गेलं, काय गेलं. बाबा इकडे थांब, बाबा इकडे थांब. पोर्ट्रेट मध्ये काढलं पण तू
हा हो, पोर्ट्रेटमध्ये दोन तीन काढलेत आणि नॉर्मल दोन तीन काढलेत असं.
नाही ते
दिसतंय मोकळं वरचं.
ही ना ते काय पाण्यातच राहत जरा.
हा
आता अजून महिना पावसाळा.
हे इथलं पाण्यातच
भात लावू शकतात, भात ट्रायल घ्यायची का भात
हा
भात <laughs> इकडे येतो का भात?
लावून? पाणी असलं त्याला गेला काय झालं?
अरे
भाताला काय झालं मग? भात हो इकडे ह्या दोन तुकड्यात, ही एक ही एक
कोल
नाही नाही, ट्रायल फक्त घ्यायचं एक,
भाताची.
हा आणि जर आला चांगलं तर मग ते पाणी लागतं त्याच्यात सगळं भातच लावतं.
तेवढं घ्यायचं ट्रायल.
घरी जरी खायला झालं मी म्हणतो तरी बी होऊन जाईल चांगलं वर्षभर
म्हणजे आपल्याला ते जमली पाहिजे सगळी, काय म्हणतात ना, काढणी
काढणी वगैरे.
मग मेहनत होय मशीन.
मेहनत पाहिजे.
इथल्या माणसाला थोडे जमत असेल ते भाताचं वगैरे काय.
बरं मी जाऊ का आता असंच मग माझ्या मार्गाने जातो आता.
हम्म चालतंय. तर मित्रांनो आपण बघू शकतो इथं आलेलो आहे आता. इथं थोडंसं फवारणीचं काम चाललेलं आहे. मोसंबी आहे इथे, पृथ्वीराज शेट यांची मोसंबी आहे ती. आपल्या तिकडे खाली आहे लिंबोनी. ठीक आहे, असा विषय आहे सगळा. ठीक आहे. ओ ना इथं पेरू होते ना कुठेतरी म्हणलात तुम्ही आणलेले, एखाद दुसरा नाही काय? भूक लागली जरा पेरू खाल्ला असता ना एखाद दुसरा.
पोरं आता मगाच गेलते तिथं त्या नागाळा पैसे त्या म्हाताऱ्याच्या.
तिकडे देते का ते?
देतात पण नसते ना जात बघा तुम्ही मिळाले
जाऊ दे नाही तर कुठे ते म्हातारीकडे जातो असतं. गोकुळच्या विहिरीला पाणी आहे काय पवायला? हा चल ना बाळू बघून येऊ.
ते गजत बाहेर त्याच्या
नाही नाही हळूच बघाय साईडला जायचं.
करायचं ते त्याला.
कळत नसतं.
उतर
हा.
आता काय हे करता येईल?
हम्म
कसली बांधलेली इकडे.
जेवण करून आलात का तुम्ही?
हा
आणि मोबाईल झाला का नीट?
नाही लावा त्याला ते हे टाकावं लागेल म्हणलं.
हा काय
संध्याकाळी गेल्यावर करतो.
पण असं मस्तपैकी बसलोय आम्ही आता इथे आरामात. छान भूक पण लागली आता इतकं फिरून,
भूक तहान
तहान भूक सगळंच लागलेलं आहे. मग आता पाणी इथलं पाणी पिता येईल का त्या विहिरीतलं?
विहिरीचं पिऊ की पाणी, काही प्रॉब्लेम नाही.
पण मला वाटतं ह्याचं सोडलेलं नसलं पाहिजे, त्यात नसेल सोडलेलं ना, आपल्या ह्यात नाही सोडत विहिरीत, विहिरीत सोडत नाहीत पाणी. त्यामुळे बघूयात विहिरीतच जाऊन मस्त पाणी वरती चालेल असं बरंच पाणी.
आता लागेल.
तिकडच्या विहिरीचं नाही, तिकडच्या विहिरीचं जे ते येते ना शेततळ्याचं पण पाणी सोडतो आपण, ते पित नाही त्यामुळे खालच्या विहिरीचं. इकडे एक विहीर आहे तिकडे बघूया ट्राय करू.
खाली गेलते होय.
हो.
हो हो ना, ते विहिरीचं पाणी पिता येतंय का?
हा हा
विहिरीचं पाणी हा वरती आलंय का चांगलं?
प्यायला काय झालं?
वरती आहे का?
हा प्यायचे का तुम्हाला?
चल मग जाऊन येऊ बघू विहीर पण बघू.
हम्म.
हा ना
बॉटलमध्ये आहे की माझ्या.
तुम्हाला लागायचं नाही का परत?
आहे चालू आहे, मोटर चालू आहे,
मग काय नाही.
बर, कुठे आहे मोटर चालू?
पाणी चालू आहे, करावं लागेल चालू.
बर, तर पृथ्वीराज शेठ तुम्ही ॲग्री झालेला आहात, तर काय झाले नेमकं ह्या लिंबुनीला सांगू शकता का जर थोडंसं?
सेटिंग त्याला सिट्रस सिट्रस चाललेलं आहे त्याच्यावर.
सिट्रस
सिट्रस नाही, सिट्रस म्हणजे लिंबूनी असतं. पण ते आता काय झालंय,
विषय खोल झाला आहे का?
विषय खोललेला आहे.
<laughs> व्यवस्थित विषय खोल झालेला आहे लिंबुनीचा, त्यामुळे त्याला काय फळ येत नाही आहे, दोन वर्ष झालं.
काय काय माहित नाही.
आणि लिंबू पण काहीतरीच झाले वगैरे. मग लिंबू नाही तर चांगले आपल्याला न्यायला. मी म्हणलो होतं न्यावं म्हणून रूमवर,
आहेत का सापडते का तसे मग तुला?
थोडेफार सापडा.
मुस्लिम न्यायला न्यायला तुम्हाला किती
हे कसलं काय काय आलं एवढं उगवलंय पार झाड. हा टणटणी तेन टणटणी <laughs> गाईस टणटणी देखो.
टणटणी ते ओके, ते लिंबू ते झालं
खालून टाक रे बाळा.
काय ह्याच्यात लिंबू
काय चालू आहे? दर म्हणते लिंबू दर तुला न्यायचं ना लिंबू गोळा कर काही चालतं चालतं.
काय? हा चला मग पाणी मस्त वरती पाणी आलेलं आहे.
हे पाणी प्यायचं आहे आपल्याला.
ह्याच्यात पण पोहायला मजा येईल ना, पण चढायला काहीच नाही इथे.
हम्म, वर चढायला कसं
आहे ना, ना चढायला जमन काय
नाही
इथं वरती पाणी असतं तर जमलं असतं राव.
त्याला पाणी लय भारी आहे रे.
लयच पाणी स्वच्छ आहे. ए खाली पडेल
नाही नाही,
असं गुंतून ना ते मागून ठेवले तुम्ही, पुढे जायचं नाही माणूस.
तेवढं काय कुठं जायचं
अरे पाणी बघा तुम्ही, नितळ पाणी सगळं खालचं दिसतं. पिणार आहेत मस्त आपण. हो खराब आले ते, त्यातच टाकून
मग काय
त्यात हे होतं काय ना. तिथून चढता येईल की वरती आलो
तुटलंय ते सारखं बरं.
पावल्यावर ना काय.
आपण बारीक वजनाचे नाहीत.
हा काय तिथं नाही का मग
नाही नाही, तिला बुटके बुटके घ्यायची इच्छा करतोय.
थोडंसं एक एक बुटकुळी होय ना, नाही का येत पावता याच्यात? हा पोत का?
तर काय काय वातावरण तुम्ही मी पितो.
लावून तोंड लावून पी, दुसरं काढतो आणि सांडण खाली अंगावर तोंड लावून पी.
मित्रांनो मला आठवतंय लहान असताना, म्हणजे आम्ही तिसरी चौथीत असताना उन्हाळ्याची सुट्टी किंवा दिवाळी असेल ना तर इकडे यायचो. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत जेव्हा यायचो ना तर तेव्हा उन्हाळ्याच्या सुट्टीत लिंबू काढायला येतात, ठीक आहे. त्यावेळेस आम्ही लिंब काढायला जायचो. आणि तो असा तेलाचा वगैरे मोठा जो ड्रम असतो ना, काय म्हणतो आपण त्याला, ड्रम नाही म्हणतो त्याला, काय डब्बा जो असतो ना तेलाचा आपला, तर तो दहा रुपयाला एक डब्बा मिळायचा.
डब्बा डब्बा.
आणि आम्ही तसले डब्बे दिवसातून आम्ही दहा दहा डब्बे काढायचो तसले. आणि ते पण असं आता समजा ही ही लिंबूनी ह्याच्या खाली वाका, त्याच्या खाली जा, तिकडनं परत ते काढा आणि त्या डब्यात गोळा करा, आणि ते एक डब्बा दहा रुपयाला मिळायचा त्यावेळी आम्हाला. आणि मजा असायची पण ती, तेच ते नाही का ते शंभर रुपये ऐंशी रुपये जे मिळायचे त्यातून भारी मजा यायची ती नाही का. दुसऱ्या दिवशी म्हणजे अंग दुखून यायचं <laughs> पण ती मजा एक वेगळी असायची त्यावेळेसची. तर आठवतात ते दिवस नाही का. तुझे काय असे क्षण होते का वालो, तुझ्या काय अशा आठवणी वगैरे?
मी मी लहानपणी तुम्हाला माहिती आहे, मी शेवगा खूप विकलेला आहे. आपली शेवग्याची बाग होती पहिली.
शेवगा का?
हां हां तर मी शेवग्याचा करतमधला मोठा व्यापारी होतो लहानपणी.
हा, शेवग्याची बाग होती ना इथं या वरच्या रानात. हम्म.
सुट उन्हाळ्या सुट्टीमध्ये आपला बिझनेस असा शेवग्याचा. आणि त्यावेळेस म्हणजे हे कधी आहे, मी सहावी सातवीला असेल, म्हणजे नाही म्हणलं तरी दोन हजार पाच सहाची गोष्ट.
हम्म.
त्यावेळेस भाजीपाला अं, तीन रुपये चार रुपये पावशेर, म्हणजे पाच दहा रुपयाच्या किलोच्या वरती काही नसायचं. आणि त्यावेळेस आपण मार्केटमध्ये शेवगा वीस रुपये किलो विकायचो.
शेवगा जबरदस्त म्हणजे विषय. मग आता काय आहे का नाही तुमचं पुढे प्लॅन वगैरे शेतीचा?
आहे ना, प्लॅन आहे, पण ते
म्हणजे शेतीत काहीतरी असं बागा वगैरे करण्याचा प्लॅन?
संत्रा आहे आपला, पण अं, नवीन करायचं आपलं डोकं लावायचं म्हणतो, पण आपल्या घरचे ऐकत नाहीत म्हणून आपलं गप बसावं लागतं सध्या.
हां, शेतीत करायला पाहिजे असं मला वाटतं. आपल्याकडे एवढी मोठी शेती आहे तर हरकत नाही आहे करायला नाही का.
तेच ना, इथून पुढचं भविष्य फक्त शेतीचं आहे.
शेतीचंच आहे. नाही नाही शंभर टक्के. म्हणजे पुढच्या दहा पंधरा वर्षांनी तर तुम्हाला असं ऑर्गॅनिक खायला नाही भेटणार.
हां, शेती
काय झालं, आवाज कसला यायला लागला?
हे सुरू झाले ना, अं, हे बघ सुरू झालेलं आहे.
ओके, ठिबक ठिबक सुरू झालेत आपले.
म्हणजे बघा, या शेतकऱ्याला हे पण माहित नाही आहे.
पाणी हे झालंय.
तू आवाज देतो
अरे ऑलरेडी ओलंय पण तरी पण काय केलंय उगाच तुम्ही. ठिबक सुरू,
उपसा सिंचन आहे त्यांच्याकडे.
उपसा सिंचन असं आहे मित्रांनो. तर बघूयात आता <coughs> थोड्या दिवसात जर झालंच काही तर म्हणजे बागायतीदार म्हणून आपण म्हणू शकतो शेटजींना, पृथ्वीराज शेट यांना. पण बघूयात आता कसं होतंय नाही का. I T I टीमध्ये येतात का बागायतीदार होत आहेत माहीत नाही आहे.
plan खूप आहे, पण प्लॅन हां I टीमध्ये I T ते तर आहे.
परत आपल्यासारखंच ते उठा सोमवारी जा परत या, तीच लाईफ. बघूयात काय होतंय नाही का. पण मला तर वाटतं बाबा एवढं मोठं आहे तर काहीतरी काही ना काही असं भारी करायला पाहिजे. ड्रॅगन पण त्याला ड्रॅगन फ्रूटला वगैरे जास्त आहे ना इन्व्हेस्टमेंट खूप आहे, खूप इन्व्हेस्टमेंट.
इन्व्हेस्टमेंट खूप आहे ड्रॅगन फ्रूटला.
आणि त्याचं फळ किती वर्षात येतं?
तुझं फळचं नाही सांगतो, पण पेरू भारी आहे.
ओके,
पेरूला दीड वर्षात वर्षात फळ येतं तुझं, आठ नऊ महिन्यात.
हां काय, पण त्याला आहे का सध्या तो पिंकवाला पेरू पेरू ना?
हां, किंवा केळी आहे, केळी आहे, केळी माझ्या हो पिंक पिंक तैवान म्हणतात त्याला.
हा, स्वप्नील त्यांनी लावला वाटतं यावेळी.
आणि माझ्या मित्रांनी की हो ऐंशी हजार झाले, साडेतीन लाख रुपये खर्च झाला, आठ लाख रुपये त्याला निव्वळ नफा
हां, का
ते औषध मारलं तिकडं
राहिला.
आत्ता मारलं का?
कुठं असं आहे
इथं औषध मारलं इथं.
त्याला नाही मारला अजून, पण तिथून इकडे
तेवढं घे आता मग.
कुठं नाही.
असं आहे सगळं.
मारलं.
तर मित्रांनो आत्ता आपण निघालो आहोत गावाकडे आणि गावाकडे ॲक्च्युली यात्रा आहे आपली आज. आणि यात्रा नाही आहे, कलश कलशारोहण काहीतरी म्हणतात ना, म्हणजे की कलश बसवायचा आपल्या मंदिराला, तर ते आहे. तर बघूयात आता तेच करायचं आहे आपल्याला. तिकडे चाललेलो आहोत आपण, म्हणजे
काय ते हॉटेल काय ती झाडे काय ते हॉटेल,
नाही काय हॉटेल, काय झाडे, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल ते लय.
गावाकडे आलेलो आहे बघा आपण.
काय ते म्हणायला काय ते जवळ जवळ
तर आपली गावाची खासियत अशी आहे की आपल्या गावाच्या गावाचे जे घर आहेत त्या घरांना दारं नाही आहेत, दरवाजे नाही आहेत, तर
दरवाजे
चौकट बी नाहीत माझे direct.
<clears throat> चौकटी नाही आहेत, चौकटी.
चौकटच नाही.
आणि पूर्ण असे घर वगैरे बांधलेले सगळे असेच आहेत.
दार म्हणजे
तुम्हाला मी दाखवतो पुढे गेल्यानंतर. आ मराठीचा का
मराठीचा क्लास लावा तुम्हाला, म्हणजे म्हणी वाक्प्रचार सगळे
तेच करावं लागणार आहे असं वाटायला लागले आता,
जोडी वगैरे सगळे समजले.
लेकरं जोडे काय आमची तर इथंच आहे अजून.
असं आहे. मावशी तुमचं काय म्हणणं आहे? अ मावशी
अवघड झालाय.
अहो तो डीजे जाऊन ते सगळं तिथलं उरकलं,
सगळे
गेला का पैसे घेऊन घरी गेला.
तो गेला, ते ढोल वगैरे माघारी येऊन गेले सगळे.
हा, ते काय
आपल्याला झालाय उशीर यायला आता, हे तुम्ही ऍक्सेप्ट करा.
सुवर्ण सुवर्ण कलश म्हणजे काल माऊलीच्या तसं म्हणत होते सुवर्ण मग हे बी सोन्याचंच
ते सुवर्ण कलश बसवला तिथं.
सुवर्ण योग नाही, सुवर्ण कल.
आहे की काय मग सोन्याचं नसतं ते नाही
हा, सोन्याचा. हा हा, तिकडे असतो.
वय उशीर झाला तर तडा तडा मारून घेते का तोंडात?
एवढं मंडपात माणसं कशी बसायची कीर्तनाला? मोठा द्यायला.
कोणत्या मंडपात?
आणि मग वाडीतले माणसं किती असतात.
छोटस. तुम्हाला कीर्तनाला थांबायचं आहे का मावशी?
आज नाही, उद्या
आज नाही, उद्या आहे कीर्तन. मिराजी गडवाल हम्म.
उद्या कीर्तन पण आहे का? हम्म?
दर्शन
गडवाल
आता बांधकाम कुठं बांधकाम कुठं
बघायचं.
तिकडे दर्शन महत्वाचं आहे ना भाई, दर्शनच घ्यावं लागेल ना पहिले तर.
कुठं होतं
खरंच नाही.
तर मित्रांनो आता आपण इथे पोहोचलेलो आहोत सटवाईवाडीमध्ये. तर हे ॲक्च्युली इथली सटवाई देवी जी आहे ती ग्रामदैवत आहे सटवाई वाडीची. आणि तुम्ही जर इथं बघितलं तर हे बघा, हे जे घर आहे समजा, ठीक आहे, आमच्या मामांचं घर आहे. तर ह्या घराला दार म्हणजे इथं कोणत्याच घराला दार नसतात, तर चौकट नसते.
चौकट नसते,
आणि मग अशा प्रकारे समजा कुठं जायचं असं बाहेर, आज कार्यक्रम हे सगळे बाहेर गेलेले आहेत, तर अशा प्रकारे थोडंसं काहीतरी पत्रा किंवा काहीतरी हां काहीतरी थोडंसं आपलं सपोर्टला लावून लोक जातात, पण दार वगैरे काही नसतो, थोडासा पडदा वगैरे असतो फक्त, कायम उघडेच असतात घर.
पत्रा का कुत्रे वगैरे अशा आत जाऊ नये म्हणून काय उघड असतो.
मग हे अशा प्रकारे इथे सटवाई देवीचं मानलं जातं की बाबा घराला दार वगैरे नसतात नाही का.
आणि येते अशी चोरी वगैरे पण कधी काही होत नाही.
आणि हां आणि चोरी वगैरे आत्तापर्यंत तरी कधीच काही नाही आहे की बाबा चोरी झाली आहे, ओपन असताना पण चोरी झाली आहे.
आज हम्म.
आता इकडे बघू शकता, इकडे पण इथे दोन मजले घर आहे, पलीकडे पण घर आहेत, पण कोणत्याच घराला असे दार वगैरे नाही आहेत प्रॉपर, त्यांना चौकटीचं वगैरे असं काही नसतं. म्हणजे प्रॉपर आपलं कुठं कुठं जायचं असेल तर लावून वगैरे जातात ते सपोर्टला काहीतरी, एवढंच.
पत्रा वगैरे असं लावतात फक्त नावाला, काय कुत्रे वगैरे असं आतमध्ये जाऊ नये कोणी बाकी.
हो बरोबर. तर असं आहे. आता बघूया तिकडे मिरवणूक येते, आपण जरा बघूयात. आपण आता म्हणलो होतं की <laughs> मिरवणूक वगैरे होऊन गेली की काय, पण तसं काय झालेलं नाहीये. आहे मिरवणूक चालू, आपण बघूयात तिकडे जाऊन आणखी काय आहे कसं आहे ते. चलो.
तर इथे बघू शकता मित्रांनो, ह्या मंदिराला देखील इथे दरवाजा वगैरे काय नाही आहे, असं असतं. आणि इथे आतमध्ये कळस वगैरे आहे.
दिसती दिसती सुंदर. बांधील चांगलं.